Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
कासारेचे बालाजी भजनी मंडळ उत्तर भारत तीर्थयात्रा करून सुखरूप परत, प्रवासी महासंघातर्फे भव्य स्वागत. साक्री तालुक्यातील कासारे येथील हरिभक्त परायण बालाजी भजनी मंडळ उत्तर भारत तीर्थयात्रा करून मंगळवार दिनांक नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सुखरूप आनंदात उत्साहात परत आलेत. त्यांचा साक्री तालुका प्रवासी महासंघ व ग्रामस्थांतर्फे भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. त्यांना गाव दरवाजापासून वाजत गाजत मोठ्या जल्लोषात बालाजी मंदिरापर्यंत आणण्यात आले. कासारे येथील बालाजी भजनी मंडळ रविवारी दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ट्रॅव्हल्स बसने उत्तर भारत ओंकारेश्वर, उज्जैन, मथुरा, वाराणसी, अयोध्या, चित्रकूट, शेगाव, प्रकाशा आदी तीर्थस्थळी देवदर्शनासाठी रवाना झाले होते. सर्व भाविकांना साक्री तालुका प्रवासी महासंघातर्फे शुभेच्छा देण्यात आल्या होत्या. प्रवासी महासंघाचे तालुका अध्यक्ष सुरेश पारख यांच्या शुभ हस्ते बालाजी भजनी मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक कैलास गुलाबराव देसले, जयवंतराव धर्माजी देसले, जनुबाबा, अरुण भाऊ चव्हाण, विलास देसले, दीपक देसले तसेच बालाजी भजनी मंडळाचे अध्यक्ष कैलास अशोक देसले व त्यांच्या धर्मपत्नी सुनीता कैलास देसले या लक्ष्मीनारायण जोडीचा प्रतिनिधी स्वरूपात तसेच बसचे रथसारथी सागर व आकाश यांचा प्रवासी महासंघाचे तालुका अध्यक्ष सुरेश पारख व सर्व पदाधिकारी यांच्या शुभ हस्ते शॉल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व बालाजी भजनी मंडळ तीर्थयात्रा ग्रुपचा प्रवास सुखाचा आनंदाचा हो या शुभेच्छा देण्यात आल्या होत्या. प्रवासी महासंघाचे तालुका अध्यक्ष सुरेश पारख यांनी आपल्या प्रास्ताविकात म्हटले, आपल्या गावात शांतता नांदावी, गावाचा विकास व्हावा, सर्वांचे आरोग्य निरोगी निरामय राहावे, सर्वांना दीर्घायुष्य लाभावे, पाऊस वेळेवर यावा, शेतकरी आनंदात व सुखात राहावा या उदात्त हेतूने पन्नास तरुण भाविक लक्ष्मीनारायण जोडीने मोठ्या उत्साहात भगवान बालाजी महाराज व ज्येष्ठांच्या आशीर्वादाने तीर्थयात्रेस गेले होते. सर्व भाविकांची तीर्थयात्रा आनंदात सुखात पार पडली व ते सतरा दिवसांनी मंगळवार दिनांक नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी कासारे येथे सुखरूप परत आले. त्याप्रसंगी विलास देसले, अरुणभाऊ चव्हाण, कैलास देसले, दीपक देसले, राहुल देसले, अभिजित देसले, प्रवासी महासंघाचे तालुका अध्यक्ष सुरेश पारख, मंगला पारख, प्रवासी महासंघाचे पदाधिकारी, बालाजी भजनी मंडळाचे सदस्य, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.